चौकार मित्रमंडळाच्या आजच्या या क्रीडा स्पर्धेस उपस्थित असलेले सगळे मान्यवर, खेळाडू आणि आयोजक, खास करून मी या चौकार मंडळाचं कौतुक यासाठी करेन की सातत्याने बत्तीस वर्ष, एक वर्षही खंड न पडू देता बत्तीस वर्ष या स्पर्धा त्यांनी सुरू ठेवलेल्या आहेत. म्हणजे खरं तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पुनीत स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये म्हणजे खरं तर पहिलं उद्घाटन हे दिघे साहेबांच्या हस्ते झालं होतं. आणि एकदा का दिघे साहेबांनी सुरू केलेली गोष्ट तिथं कधीही खंड पडू न देता ती चालू ठेवणं हे खऱ्या शिवसैनिकाचं कर्तव्य असतं. आणि ते कर्तव्य आपले सागर ठाकरे यांचे वडील चंद्रकांत ठाकरे यांनी सुरू ठेवलं होतं आणि तोच वारसा आज सागर ठाकरे आणि त्यांचा पूर्ण ग्रुप चालवतोय, हे खरोखरच अभिमानास्पद आहे. जे मी MASHAL ज्यावेळेस सुरू केला होता, MASHAL हे वृत्तपत्र, त्यावेळेस बरोबर म्हणजे MASHALला एकतीस वर्ष झालेत आणि बत्तीस वर्ष हे तुमचं आहे. MASHALचंही यावर्षीचं बत्तीस वर्ष आहे. म्हणजे MASHALची सुरुवात ही धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या हातून झाली होती आणि आपल्या स्पर्धांचीही सुरुवात दिघे साहेबांच्या हातून झाली होती. आणि या दोन्ही गोष्टी सातत्याने चालू आहेत. तुम्ही जे परिश्रम घेताय, मेहनत घेताय, ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. खास करून मी तुमचं कौतुक याच्यासाठी करेन की आमदार शांताराम मोरे साहेब यांच्या नावाने आपण या आमदार चषक स्पर्धा भरवताय. आपला लोकप्रतिनिधी हा सर्वदूर पोहोचावा, त्याचं नाव व्हावं, त्याच्या कामाचं कौतुक केलं जावं आणि आपला लोकप्रतिनिधी कसा आहे हे सलग चार दिवस तरुण खेळाडूंच्या मनामध्ये रुजावं यासाठी जी मेहनत घेतली जाते तीही खरंच कौतुकास्पद आहे. आमदार शांताराम मोरे साहेब यांचं कार्य खूप मोठं आहे आणि म्हणून सलग तीन वेळा ते निवडून आलेले आहेत. तिन्ही वेळेस त्यांचं काम हे अत्यंत चांगल्या प्रकारचं होतं आणि त्यांना सहकारीही चांगले लाभले. म्हणजे बरेचसे सहकारी हे हौशे नवशे गवशे असतात, कामापुरते असतात, काम निघून गेलं की आमदारांना विसरतात. इथे मात्र सागर ठाकरे हे अत्यंत निष्ठेने आणि आमदार शांताराम मोरे यांच्या कार्याला शोभेल अशा पद्धतीने त्यांचं काम सुरू ठेवतात. या भागाचा विकास असो, या भागातील सामाजिक कार्य असो, कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टी असो, त्या आमदार शांताराम मोरे साहेबांपर्यंत पोहोचवतात. आणि आपले आमदारही त्यांचा शब्द फुलासारखा झेलतात, त्यांना सहकार्य करतात आणि प्रत्येक समस्या सोडवतात. आणि म्हणून आमदार चषक या नावाने भरवल्या झालेल्या स्पर्धा ह्या आमदार शांताराम मोरे यांच्या कार्याला शोभा देणाऱ्या अशाच आहेत. कारण खूप लोक कामं करतात, मात्र ती कामं लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. इथे मात्र सलग चार दिवस आमदार शांताराम मोरे यांच्या नावाची चर्चा होणार आहे, त्यांच्या विकास कामांची इथे उजळणी होणार आहे. आणि म्हणूनच अशी माणसं जर आमदार साहेबांना भेटली तर नक्कीच भागाचाही कायापालट होतो आणि आपल्या कार्याचा गवगवाही होतो. आणि म्हणून सागर ठाकरे आणि त्यांच्या पूर्ण टीमला मी शुभेच्छा देतोय. कारण अशी माणसं आमदारांच्या सेवेत असणं किंवा आमदारांच्या बरोबर असणं हे आता दुरापास्त झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक जण काहीतरी मिळेल या अपेक्षेने येतो, एकदा अपेक्षा पूर्ण झाली की आमदार साहेबांना विसरून जातो, नावं ठेवतो, अगदीच त्यांना दूषण देण्याचं काम करतो. इथे मात्र सातत्याने गेली अनेक वर्ष आमदार साहेबांच्या नावाचा गवगवा आपल्याला होताना दिसतोय. आणि म्हणूनच शांताराम मोरे साहेबांचं कार्य या भागामध्ये बऱ्यापैकी पोहोचलेलं आहे. मी खास करून इथल्या सर्व मित्रमंडळांना सांगेन की तुम्ही ज्या पद्धतीने एकी दाखवताय, म्हणजे सर्वांग सुंदर असं तुम्ही क्रीडांगण उभं केलंय, चांगल्या स्पर्धांचं आयोजन दरवर्षी करता, त्याच पद्धतीने आपल्या भागातील जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांवरही आपण जर एकत्र आलो, त्या प्रश्नांसाठी जर आपण आंदोलनं उभारली, आपण आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी जर प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या मित्रमंडळालाही चांगलं यश प्राप्त होईल. MASHAL हे वृत्तपत्र अगदी तुमच्या स्पर्धांच्या बरोबरच सुरू झालेलं आहे. MASHALच्या माध्यमातून जिथे जिथे तुम्हाला सहकार्याची आवश्यकता असेल तिथे नक्कीच आमचं चॅनल, आमचा पेपर हे तुमच्या पाठीशी उभं राहील. म्हणजे आम्ही सातत्याने आमच्या वृत्तपत्रामधनं जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडतो, अगदीच प्रत्येक प्रश्नावर आम्ही आवाज उठवतो, तुमचाही आवाज बुलंद करण्याचा शब्द देतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आमदारां शांताराम मोरे साहेब यांच्या नावाने ज्या काही स्पर्धा भरवल्यात त्या अत्यंत चांगल्या प्रकारे दरवर्षी यशस्वी होतात, यावेळी त्या यशस्वी होतील अशी अपेक्षा व्यक्त करून इथे थांबतो. धन्यवाद.